मी कुंदन वजाळे, अ, होळे खुर्द या गावातील रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी आज प्रांत कार्यालय कुर्डूवाडी येथे आमरण उपोषणाला बसलो आहे. कारण की होळे गावातील अ, जे कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता आणि सिमेंट अ, डांबरीकरण हे रस्त्याचं काम झालं आहे, ते पूर्णपणे चुकीचं काम झालेलं आहे, अ, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. याबाबत आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग कुर्डूवाडी व P W D office अ, सोलापूर या ठिकाणी निवेदनं दिली आहे, उपोषण केलं आहे. मात्र त्याच्याकडे कोणतीही कारवाई संबंधित शाखा अभियंता यांनी केलेली नाही. यामुळं आज या ठिकाणी मी या प्रांत कार्यालय कुर्डूवाडी येथे उपोषणात बसलो आहे. अ, पूर्ण रस्ता डांबरीकरणाचा उ आ- उचकटलेला आहे आणि कॉन्क्रीटकरणाचं काम हे सिमेंट अ, किंवा पाण्याचं वापर जास्त न केल्यामुळे त्या ठिकाणी ते सुद्धा काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं झाले आहे. आणि या बाबतीत जर अ, जर अ, प्रांत कार्यालय कुर्डूवाडी यांनी जर याबाबत त्यांना अ, रस्त्याचं बिल अ, काम पूर्ण अ, न- हे केल्याशिवाय अ, मी या ठिकाणाहून उठणार नाही.